साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह मान्यवरांकडून शुभेच्छा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष व विधान परिषद सदस्य आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषद सभापती राम शिंदे, नीलम गोऱ्हे तसेच विविध पक्षाचे नेते, मंत्री व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या.
मिरजमधील निवासस्थानी शुभेच्छा स्वीकारताना आमदार नायकवडी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी खासदार सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, चंद्रकांत पाटील, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, बाबासाहेब पाटील, नरहरी झिरवाळ, दत्ता मामा भारणे, माणिकराव कोकाटे तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा प्रमुख महादेव दबडे, माजी नगरसेवक अतहर नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली यांच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये शालेय साहित्य वाटप, अन्नदान, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर तसेच अनाथाश्रम व वृद्धाश्रमांना मदत याचा समावेश होता. या उपक्रमाचे आयोजन जमील बागवान, देवजी साळुंखे, ईश्वर जनवाडे, चंद्रकांत मेंगुरे, अल्लाबक्ष गडे गडकरी अल्लाबक्ष गडकरी, स्वातीताई पारधी, राधिका हारगे, शंकरराव गायकवाड, हर्षल सावंत हर्षल सावंत राजू शेख, उत्कर्ष खाडे, नीता आवटी, शीतल सोनवणे, जुबेदा मुजावर, वंदना चंदनशिवे आदी पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकतेचे व जनसेवेच्या वचनबद्धतेचे प्रभावी दर्शन घडलं. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.